मला खूप लोक विचारतात आणि आता तर त्याला फारच ऊत आलाय म्हणून मी सांगतो की शिवाजी महाराजांच्या सैन्यात म्हणे तीस टक्के मुसलमान लोक होते म्हटलं शिवाजी महाराजांनी सैन्याची जात वार शिरगंटीन मोजदात केली होती का आधार कार्ड वगैरे दिलं होतं का त्यांना म्हटलं असं काही आहे का कुठे एकदा कसली मोजदात आणि कसलं काय कुठे म्हटलं मी तुम्हाला एक दहा नावं सांगतो अकरावं नाव तुम्ही मला सांगा सगळ्या शिवाजी राजांच्याकडं हा ही मदारी मेहतर ही जी कॅरेक्टर आहे ना हे फिक्टिशियस कॅरेक्टर आहे खोटे कॅरेक्टर आहेत कुठल्याही बकरीत सुद्धा मदारीचा उल्लेख नाही आहे कुठल्याही बकरीत नाही निदान बकरीत तरी असायला पाहिजे कुठंतरी कागदपत्र तर जाऊच देत एक सातारला अलीकडं कागद मिळालं त्याच्यात ते आलेलं आहे पण तो कागद बनावाट आहे हे कुणीही सांगेल सगळ्याकडे सा गंमत अशी असते की एकाला उत्पन्न दिलं की ते रेन्यू करावं लागतं दुंबाला करावा लागतो शिवाजीराजे वारला त्यानंतर संभाजीराजांचं पत्र पाहिजे संभागीराजे गेले तर शाहू महाराजांचं पत्र पाहिजे मग मा राजाराम महाराजांचं कुणाचं तरी पाहिजे ना एक तरी पत्र नक्कल सरकारात नक्कल करून ठेवलेली असते तिथेही नक्कल नाही कुठे त्यामुळं मदारी बिदारी वगैरे असं काही पात्र नव्हतं त्या सगळ्या कुठंही ना सिद्धी हिलालेख होता पण हा खेळोजी भोसल्यांचा क्रितपुत्र होता विकत घेतलेला गुलाम होता त्यामुळे तो दिसतच होता तो आणखी त्याचा मुलगा त्याचं नाव सिद्धी याया असे एक का सोडले की जे इथलेच लोक आहेत शिवाजी राजांच्या पत्रात तुम्ही जर का वाक्य वाचले तर कायम येते की तुर्क फौजेत ठेवेली याने जय कैसा मिळतो असं लिहिलंय त्याच्यात अस्सल पत्र आहेत मी काढून दाखवेन असं शिवाजी महाराज व्यंकोजीला लिहित आहेत की तुर्क फौजेत ठेवेली याने जय कैसा मिळतो ते स्वतः शिवाजीराजे फौजेत हे असं ठेवतील का कधी त्याच्यात आश्चर्य आहे सगळ्या सगळ्याच्यात की आमची लढत कोणाशी या तुर्कांशी कायम चालत आलेली आहे कपटबलानी त्या देशात आले माझी तलवार सदैव उगारलेली आहे हे कायम सांगत आलेले आहेत शिवाजी महाराजांचाच तो उपदेश आहे सगळ्या सगळ्याच्यात आणि तो जो आहे तो धर्म जागृती धर्माचं पुनरुत्थान हे त्यांनी जे काही केलं